नाशिक शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजगड कार्यालयात आज दुपारी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते नाशिक शहरात बारा सप्टेंबर रोजी शिवसेना ठाकरे पक्ष तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने संयुक्त जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे त्या अनुषंगाने आज मनसे व शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं आयोजित या पत्रकार परिषदेत मनसेचे राज्य प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील शिवसेना उपनेते दत्ता नाना गायकवाड यांनी अधिक माहिती दिली आणि शिवसेना त्यांचा संयुक्त मोर्चा बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे परवा मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक शहरातील जिल्ह्यातील अनेक विषयांच्या बाबत त्यामध्ये मूळ मुद्दा हँड आहे पैसाधारी ड्रग्ज कायदा सुव्यवस्था बिघडलेली पंचवीस तीस पस्तीस पस्तीस खून महापालिकेची अतिशय भयानक परिस्थिती खड्डे पडले प्यायला पाणी मिळत नाही पूर्ण विभागांमध्ये भ्रष्टाचार बाहेरून मंत्री येतो तो, तो इथं हस्तक्षेप करतो दोन दिवसात येऊन खड्डे बुजवी अशा चार चार मंत्री असताना ह्या महापालिके आणि जिल्ह्याची वाईट परिस्थिती आहे जनतेचाच मत होतं की तुम्ही सगळ्यांनी कुणीतरी एकत्र आलं पाहिजे आणि जनता या मोर्चाबरोबर राहणार आहे त्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे भालेकर ग्राउंड नाशिक येथे सगळ्यांना बोलवलेलं तिथून मोर्चाची सुरुवात होईल आणि कलेक्टर कचेरीवर जाणार आहे नाशिक शहर व जिल्ह्यातील माता भगिनींना विनंती करतो की हा मोर्चा जे ना, नास नाशिक शहर व जिल्ह्यामध्ये आनागोंदी कारभार भयानक परिस्थिती आणि हे नाशिक आम्हाला भयमुक्त करायचं आहे भ्रष्टाचारमुक्त करायचं आहे गुन्हेगारी मुक्त करायचं आहे त्यासाठी आपण सगळ्या बंधू भगिनीने या मोर्चामध्ये सहभागी व्हा अशी आम्ही दोन्ही पक्षाच्या वतीनं विनंती करतो एक मिनिट म्हणजे परवा या ठिकाणी शिवसेना आणि महाराष्ट्र से निवडणूक सेनेच्या वतीनं एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे तो मोर्चा खऱ्या अर्थानं कशासाठी करायचा किंवा मोर्चेची गरज काय आहे तर आम्ही फिरत असताना अनेक सर्वसामान्य लोकांनी ज्या काही वेदना आमच्याकडे बोलून दाखवल्या की हे नाशिक प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शानं पा कुणीत झालेलं नाशिक आहे या नाशिकमध्ये अनेक साहित्यिकांचा जन्म झालेला आहे ही मंत्रभूमी आहे यंत्रभूमी आहे परंतु आज जणू काही या नाशिकला कोणाची दृष्ट लागली आणि ही दृष्ट्या मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांची लागली त्यांनी ज्या दिवशी आमचं नाशिक दत्तक घेतलं त्या दिवशीपासून या नाशिकची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे या नाशिकमध्ये या सहा महिन्यामध्ये पस्तीस ते छत्तीस खून झाले खुलेआम आम गँग फुरती आहे कॉलेजच्या बाहेर नशेली पदार्थ विकले जात आहे आणि या सर्व गोष्टीकडे शासनाकडे दुर्लक्ष आहे आणि म्हणून शासनाला जाग आणण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे त्यामुळे या मोर्चामध्ये सर्वसामान्य माणूस यांनी या मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे आपलं नाशिक वाचवलं पाहिजे भयमुक्त नाशिक केलं पाहिजे यासाठी सर्व नागरिकांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण या मोर्चात सहभागी व्हावं शिवसेनेच्या या पत्रकार परिषदेला मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीमा मा शेख जिल्हाध्यक्ष अंकुश पवार शहराध्यक्ष सुदाम कोंबडे माजी आमदार वसंत गीते शहराध्यक्ष डीजी सूर्यवंशी महानगरप्रमुख प्रथमेश गीते आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते